नमस्कार, आपल्या सगळ्यांचं उपयोगी माहिती या चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर सध्या समस्या माणसांना कोणत्या कोणत्या भेडसावत आहेत त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम समस्या आहे मुलांची लग्न, त्यांना नोकऱ्या नाहीत आणि बेरोजगारी, आर्थिक पाया ढासळणं अशा पद्धतीच्या समस्या आहेत. शेवटी आहे म्हातारपण, घराची समस्या, अशा पद्धतीने समस्या ह्या निर्माण होत आहेत. मुलींची संख्या कमी झाल्यामुळं मुलांना मुली मिळत नाहीत आणि मिळाल्या तरी त्या म्हणतात शेती पाहिजे, नोकरी पाहिजे, पण शेतीत काम करणार नाही. अशा समस्या निर्माण होत आहेत. कारण की शेतीला आहे हमी बाजारभाव नसल्यामुळं शेती ही जास्त परवडत नाही. पण मुलींना शेती देखील पाहिजे, पण शेतात काम करायचं नाही. मग शेती पाहिजे मुलींना तर शेतात काम कोण करणार, असा देखील प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या समस्या भेडसावत आहेत. तरी याच्यावर काय उपाय करावं हे कळत नाही, कारण की हमी बाजारभाव देणं गरजेचं आहे. त्यामुळं मुलं ही शेती नोकऱ्यांच्या मागं न धावता शेती करतील आणि मुली देखील शेती करायला धजावतील, नोकरीकडे वळणार नाहीत. अशा पद्धतीने ही अर्थव्यवस्था कोलमडली आहे, ही ठीक करणं गरजेचं आहे. माझ्या मते असं समस्येचं निराकरण होऊ शकतं. तरी दिवसेंदिवस जमीन ही कमी पडत आहे. पाणी आणि जमीन यांचं नियोजन करून योग्य पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतीला हमी बाजारभाव देणं गरजेचं आहे, जेणेकरून तरुण नोकऱ्यांच्या मागे न धावता घरची शेती व्यवस्थित करतील, ती पडीक न ठेवता त्यामध्येच काहीतरी डेव्हलप करतील, असं करणं गरजेचं आहे. ज्यांना शेती आहे ते नोकऱ्या करायच्या मागं धावत आहेत आणि शेती पडीक पडत आहे. आणि ज्यांच्याकडे शेती नाही त्यांना तर शेतीही नाही, नोकऱ्याही नाही, अशी समस्याही भेडसावत आहे. याविषयी काय उपाययोजना कराव्यात ते तुम्ही सांगावे आणि माझं म्हणणं योग्य आहे का हे देखील कमेंट करून सांगावं. लाडकी बहीण योजनेमध्ये महागाई वाढत आहे, पैसा देऊन समस्या सुटतातच असं नाही, तर त्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं तरुणांना गरजेचं आहे आणि तरुणांनी देखील त्यावर विचार करणं गरजेचं आहे.
तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. हे सगळं फ्री आहे. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन विषयांच्या माहितीवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.